नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता गोल्डसुकला. तिथे आपलं पब्लिक आहे इकडे, अर्ध्यांना सीट भेटले बसायला, अर्ध गावाला उभं. हा दिसणार तुम्ही. आता बसमध्ये आहोत आणि बसमधून आम्ही आता त्याला दाखवतो पुढं पुढचा.
प्रवास आमचा चालू आहे आपला.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे एल क्युसिस स्टेशनला आलोय, मेट्रो स्टेशनला. आता उतरलो, आता मेट्रोनी जातो. इथून बसमधून इथे उतरलो, आता इथून मेट्रोमधून जातो. इकडे आपला पब्लिक चालतोय. एल क्युसिस मेट्रो स्टेशनला आलोय आता. आता घुसू इथून आणि मेट्रो मधून गोल्ड सूक दाखवतो तुम्हाला.
नाही भेटला ना.
हा बघा एल क्युसेस, एकदम थंड थंड गा मेट्रो स्टेशन.
काय नाही, इथं आता भेटल. आपण इथं उतरलो असतो ना, आपल्याला एटी जरा लांब पडला असतो इकडनं. मेट्रोमध्ये मजा येते बाबा.
मागे इथं भेटलेला युपीचा पोरगा भेटलेला मागे, हाऊसकीपिंग मध्ये होता.
हो काय
आणि मराठी बोला तुम्ही, मराठी आहे? हा हा मराठी आहे.
अशी जाम भेटतात असे जाताना. आता
का पण घ्या.
मेन कार्यकर्ता आपले नयन डॉक्टर साहेब. हो.
राहून फायदा नाही.
तेजसला माहिती आहे. तेजस, अरे काम बंद होते. ये खोलला खोलला ये.
नाही जाऊ ना आता, पैसे डबल नाही अरे ते अभिचं काम ते त्याला दाखव रे.
नाही नाही, डबल नाही लागणार. तिकडनं स्कॅनच्या बाजूने लावा.
हा दाखवते ना, त्याला लागलं ते. दाखवा, अडकलाय.
दुसऱ्याला लाव, दुसऱ्या.
तर मित्रांनो, आता आलोय इकडे मेट्रो स्टेशनला, प्लॅटफॉर्मवर आलोय, प्लॅटफॉर्मवर. इकडे मेट्रोचा मॅप आहे.
पाटणा बारा फक्त चप्पल नको.
अरे नाही, तर ते तिथे चालवते ते.
ये चल.
चार वाजलेच आता.
दिसत टाइम.
आपण याच्यामध्ये
हम्म.
अरे ते रोकला चला. ए रोनक दादा.
त्या जागा जिंकायला नाही होत भेटायचं जागा.
الأبواب تغلق. Doors closing.
चला, आम्ही आता उतरलोय अलरासला. आता उतरलो इथे अलरासला आणि आता आपल्या इथं पब्लिक आहे, तर लिफ्टनी चाललंय.
फिर फिर.
हे इकडं बघ, खतरनाक वाटतंय. तर मित्रांनो, आम्ही आता अलरास स्टेशनला उतरलोय. हा बघा, हा आहे स्टेशन, एकदम भारी, एकदम क्लीन स्टेशन आहे.
इकडे कॅमेरा फिरवा.
चला, आता लिफ्ट मध्ये चाललोय.
Doors closing. الأبواب تغلق.
मित्रांनो, आम्ही आता लिफ्ट मध्ये आहोत. तेव्हा सर्व कोण येत नाही.
खतरनाक गोरा तसा आहे भाई.
आता बघा भाई.
इसकी माँ का गोरा.
चला, आता बाहेर आलोय, गोल्ड मध्ये पोहोचलोय. तर मित्रांनो, आलोय आमच्या कंपनीच्या शोरूमला, मेन ब्रँचला.
तू तू आया था ना इधर? तर मित्रांनो, आलो गोल्ड सुकला, झाला आमचं काम. आता आपल्या भावानी काय थोडी घेतला नाही. आता लग्न करायचं आहे थोड्या कधी एक वर्षांनी, त्याच्यामुळे काही तयारी आहे सर्व. आणि आपल्या यश भाऊची पण लग्नाची तयारी आहे, त्याच्यामुळे थोडा थोडा घेतलं नाही. युवराज भाऊनी पण थोडी लग्नाची तयारी आहे. बाकी काय सगळं घेतलं ना, जेवढा घ्यायचा तेवढा. हा काय दाखवला नाही तिथं.
पुढल्या महिन्यात घेणार आहोत.
हा. आणि आता आम्ही पूर्ण आता गोल्डसुक इकडं फिरून नंतर घरी जाणार.
पुढल्या महिन्यात घेणार.
अरे ती बघ गोल्डची गाडी बघ, ही काय चोवीस कॅरेट, तिथं बघायला चाललंय. तर मित्रांनो, इकडे आलोय आता गोल्डसुकच्या इथे आहे. तर इकडे गाडी आहे गोल्ड, गोल्डची आहे, चोवीस कॅरेट गोल्ड.
चोवीस कॅरेट गोल्ड.
हो घ्या, बोला बोला.
ही ऑटोमॅटिक गाडी आहे बिना ड्रायव्हरची. तर मित्रांनो, इकडे आमचा फोटोशूट चालू आहे ग्रुपचा.
ट्वेंटी फोर कॅरेट थांबा नाही झालं का?
काय बोलताय?
ही आहे ट्वेंटी फोर कॅरेटची cyber truck, Tesla Tesla cyber truck.
बिल नाही भावा, टाकतो.
Automatic आहे ना, बिना ड्रायव्हरची.
हा येस. आता मी चोवीस
मग हिला आता आपण इथून बसलो का इंडियात पोचवील? हा,
इंडियामध्ये बाबा
नाही, बघायला नाही भेटणार ही.
बघायला नाही भेटणार बाईक. कोण पण उचलून घेऊन जाईल रात्री, ठेवायचे कुठे?
मग
बस झालं, फोटो काढून नाही आता मला कुठं जायचं नाही.
खतरनाक मित्रांनो, आम्हाला बघायला भेटली. इंडियामध्ये मला वाटत नाही बघायला भेटेल ही गाडी. Twenty four carat gold. काय लाइटिंग आहे मित्रांनो, एकदम दिवाळी आहे दिवाळी. बघा, हबीबी कम टू दुबई. हा बघा, नाईटचा नजारा बघा, एकदम लाइटिंग, एकदम भारी नजारा.
तर मित्रांनो, अ, सर्व गोल्ड सूक फिरून झालाय आमचा. आता आम्ही घरी निघालोय. तर आता काय घरचा जाता येईल तर प्रवास सेम काय दाखवणार नाही. तर चला मग, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
शेअर करा.
आणि ह्याच्यातला कोणी सबस्क्राईब नसेल केला तर बाबांनो सांगा, सबस्क्रायबर वाढवायचे आहेत. आणि ह्या गाडी गाडी इकडे लॉटरी लागलेली आहे पाचशे ग्रामला.
इथे आता ह्याच्यावर राहत.
तर बघा, जर कुणाची असेल इच्छा तर मग पाठवा माझ्याकडं अकाउंटमध्ये. चला भेटू, बाय बाय.